जमीन मोजणी संदर्भात जनतेच्या वाढलेल्या तक्रारी पाहता महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी धाडसी निर्णय घेतला आहे. त्यांना आता मोजणी 30 दिवसात पूर्ण करण्याचे आदेश दिले आहे. नुकतेच राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी वाळू धोरणासंदर्भात मोठा निर्णय घेतला. या निर्णयामुळे बांधकाम करण्याचा खर्चामध्ये मोठी कपात होणार आहे. या निर्णयानंतर आता महसूल मंत्र्यांनी जमीन मोजणी संदर्भात मोठा निर्णय घेत जमीन मोजणीची प्रक्रिया सुलभ केली आहे. अवघ्या 30 दिवसांमध्ये जमिनीची मोजणी प्रक्रिया पूर्ण केली जाणार आहे, असा निर्णय घेण्यात आल्याची माहिती महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिली आहे. या निर्णयामुळे जमीनधारकांना मोठा दिलासा मिळाला आहे. या निर्णयामुळे जमीन मोजणीची प्रक्रिया आणखी सुलभ होणार असून मोजणीसाठी लागणारा कालावधी कमी होणार आहे. परिणामी शासकीय कार्यालयाचे हेलपाटे कमी होणार आहेत. जमीन मोजणी प्रकरणे 30 दिवसात पूर्ण करण्यासाठी सरकार परवानाधारक खासगी भूमापकांची नियुक्ती करणार आहे. या मोजणी प्रक्रियेत पोटहिस्सा, हद्दकायम, बिनशेती, गुंठेवारी, संयुक्त भूसंपादन मोजणी, वनहक्क दावे मोजणी, नगर भूमापन मोजणी, गावठाण भूमापन मोजणी व सीमांकन आणि मालकी हक्कासाठी मोजणी प्रक्रिया अत्यावश्यक असणार आहे. सर्वात महत्त्वाचे म्हणजे जमीन मोजणीसाठी लागणारा 1000 ते 4000 खर्च आता अवघ्या 200 रुपयांवर आला आहे. त्यामुळे राज्यातील शेतकऱ्यांना जमिनीच्या मोजणीसाठी लागणारा खर्च कमी झाला आहे. या संदर्भातील निर्णयाची घोषणा महसूल मंत्र्यांनी या अगोदरच केली आहे.
म्हणजे राज्याचं भूमापन हे जे अत्यंत महत्त्वाचे विभाग आहे की मोजणी केल्याशिवाय काहीच करता येत नाही. आणि पुढच्या काळात आमचा विचार आहे की यानंतर राज्यात आधी मोजणी, मग खरेदी खत आणि नंतर फेरफार म्हणजे म्युटेशन. तोपर्यंत या ठिकाणी आपण त्या ठिकाणी कोणतंही म्युटेशन करणार नाही. मोजणी करूनच त्या ठिकाणी खरेदी खत झालं पाहिजे, कारण खरेदी खत चुकीचं झालं तर सारा रेकॉर्ड चुकतो. आणि कधी कधी खरेदी खतामध्ये जी आराजी असतं, जी त्या ठिकाणी जमिनीची त्या ठिकाणी जमीन दाखवण्यात येतं ती स्पॉटवर नसतं आणि म्हणून मोठे वाद या राज्यात तयार होतात. याची जमीन त्यांच्याकडे, त्यांची जमीन त्यांच्याकडे, कोणी कोणाची रजिस्ट्री करून देतं. आणि म्हणून या ठिकाणी राज्यामध्ये आधी मोजणी, मग रजिस्ट्री, मग त्या ठिकाणी आपला फेरफार खरेदी त्या ठिकाणी म्युटेशन होणार आहे. अशा पद्धतीचा कामकाज महसूल खाता आणण्याचा प्रयत्न करतायत. मला वाटतं राज्याच्या इतिहासामध्ये महाराष्ट्र राज्याच्या निर्मितीनंतर पहिल्यांदा महसूल खात्यामध्ये अत्यंत महत्त्वाचा खाजगी परवानाधारकांना आमच्या विभागामध्ये आता मोजणी करता येईल हा निर्णय राज्याने घेतलेला आहे.